IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
बैठक झाली सावंतवाडीमध्ये. खासदार विनायक राऊतांनी तुमच्यावर आणि अजित पवारांवर आरोप करताना असं म्हटलंय की दोघांचं विसर्जन आता जवळ आलंय, अशा प्रकारचा आरोप केलेला आहे.
हे बघा, मुळात त्यांची प्रतिष्ठापना ही माझ्या आंदोलनातून झालेली आहे. नाहीतर या ठिकाणी शिवसेनेचे खासदार निवडून येणं शक्यच नव्हतं. अशा वेळेला त्यांना निवडून आणण्यामध्ये माझा स्वतःचा मोठा वाटा राहिलेला आहे. तुम्ही भरसभेमध्ये जाहीरपणे याचा उल्लेख तुमच्या आदरणीय उद्धव साहेबांनी केला आहे, तुम्ही वेळोवेळी बोलून दाखवलेला आहे. आपल्यावर केलेले उपकार विसरायचे आणि काहीही बोलायचं हे कोकणी जनता सहन करत नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे दुसऱ्याच्या विसर्जनाची गोष्ट करतात त्यांचं विसर्जन जवळ आलेलं असतं आणि त्याच्यामुळे ही भाषा आम्ही कधी करत नाही आणि ही भाषा करण्याची आम्हाला आवश्यकता नाही. माझा लढा नेहमी जनतेसाठी असतो, समृद्धीसाठी असतो. आता बघा, नवीन नवीन ज्या योजना आणल्या याच्यामधून गोरगरीब लोकांना फायदा होतोय, मग कोणाच्या पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही. मिळत तिकीटच अजून कोणाला मिळालेलं नाही. तिकीट मिळालं तर ते कापलं जाणार, त्याच्यामुळे कोणाला मिळायचं त्यांना ते तिकीट मिळेल, त्याची काळजी त्यांनी का केली पाहिजे? आणि आमच्यामध्ये काय चालू आहे याच्याशी उबाठाचा फारसा संबंध येत नाही. उबाठा अशासाठीच उबाठा निर्माण झाली की बाळासाहेबांचा विचार सोडला आणि काँग्रेसच्या विचाराने, सोनिया गांधींच्या विचाराने, राहुल गांधींच्या विचाराने त्यांचं मार्गक्रमण चालू आहे. मार्गक्रमण चालू असून दे. दुसऱ्याला औरंगजेब म्हणणार हे किती खालच्या पातळीवर जायचं. तुमच्या आजूबाजूला किती औरंगजेब आहेत बघा ना. तुम्ही आज कोणाबरोबर आहात, त्यांचे विचार काय आहेत. औरंगजेब हे एका वृत्तीचं प्रतीक आहे. स्वतःच्या भावाला संपवणाऱ्या, स्वतःच्या वडिलांचे जे चांगले विचार होते ते संपवणाऱ्या त्या वृत्तीचं ते प्रतीक आहे. आणि त्याच्यामुळे त्याची उपमा कोणाला का द्यावी असं मला स्वतःला वाटतं. औरंगजेब हा मनुष्य नाही, औरंगजेब ही प्रवृत्ती आहे. लोकांची मंदिरं तोडणारी ती प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्तीशी जवळीक आज कोण करतंय हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामध्ये मी आताच ती रेकॉर्डिंग बघितलं, त्याच्यामध्ये जे बोलणं चाललेलं आहे ते भाड्याच्या गाड्यांबद्दल चाललेलं आहे. कोणी भाड्याने माणसं आणलेली नाही आहेत. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याकडे स्वतःची गाडी असेल असं आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. आमचे गरीब कार्यकर्ते असतात, त्याच्यामुळे अशा वेळेला अर्जंट मीटिंग बोलवली आणि ते जर भाड्याच्या गाड्या घेऊन आले तर मीटिंग बोलवणारे ते भाड्याचे पैसे त्या गाड्यांचं तर भाडं दिलंच पाहिजे. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही. सगळीकडेच भाड्याचं गाड्या असेल तर भाड्याची गाडी फुकट थोडीच मिळणार, त्याला भाडं भरायला लागतं आणि भाडं भरण्यामध्ये कुठला गुन्हा आहे का असं मला स्वतःला वाटत नाही. उगाच कुठल्या लहान लहान गोष्टी काय घ्यायच्या आणि त्याचे इश्यू करायचे हे योग्य नाही असं मला वाटतं. अगोदरच सांगितलं आहे की चुकीचं जी समजूत आणि सहानुभूतीची लाट ही महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय. विकास पाहिजे की खोटी सहानुभूती पाहिजे हा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने घेतला पाहिजे आणि म्हणून मी फक्त वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणण्याचं काम करणार आहे आणि त्याच्या संदर्भातल्या माझ्या तिन्ही पक्षांची चर्चा झालेली आहे. प्रत्यक्ष काय घडलं हे जनतेला माहितीच नसतं आणि जनतेच्या भावनेशी खेळलं जातं. त्या भावनेशी खेळून सहानुभूतीची लाट निर्माण केली जाते आणि ही सहानुभूतीची लाट याने विकासाची लाट थांबवण्याचा प्रयत्न केला जातो, हे सगळ्यात वाईट आहे. तरुण तरुण नेतृत्व जी महाराष्ट्राला हल्लीच्या काळात मिळाली त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्याच्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, त्याच्यामध्ये अजितदादा आहेत. शेवटी महाराष्ट्राचा विकास हा महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि त्याच्यामुळे याबाबतची वस्तुस्थिती आली पाहिजे लोकांच्या समोर असं मला वाटतं. आणि येत्या 2-4 दिवसामध्ये त्या प्रचाराला सुरुवात, प्रचार म्हणण्यापेक्षा ती वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आणायला सुरुवात होईल आणि आली की मग जनता विचार करेल आणि जनता योग्य त्या ठिकाणी मतदान करेल आणि मग मोदी साहेबांची जी विकासाची लाट आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच वेगाने महाराष्ट्र कॅप्चर करेल, कारण त्यांचे चाहते खूप आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की विकास हा विकास असतो आणि विकास झाला पाहिजे आणि आपलं राज्य त्याच्यामध्ये अग्रणी असलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. हे बघा, मला एवढंच सांगायचं आहे की राज ठाकरेंचं स्वतःचं स्थान आहे, जे शिवसेनेत असताना होतं, मनसेत असताना आहे, त्यांना बाजूला कोणी केलं हा मुळात प्रश्न आहे. बाजूला केलं नसतं तर शिवसेना अधिक मजबूत राहिली असती. ज्याला ते बाहेर गेले त्याला त्यांच्या 14 सीट निवडून आल्या आणि विरोधी पक्ष नेतेपदाचा मान शिवसेनेकडून गेला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्याच्यापेक्षा जर त्यांना चांगलं वागवलं असतं, योग्य तो मान दिला असता. आता जी लोकं बाहेर निघून गेली त्यांना वाईट वागवलं गेलं म्हणून ती बाहेर गेली ना. ते थोडंच तुमच्यावर कोणी अन्याय केलेला होता, उलटे तुम्ही मुख्यमंत्री होता, सगळ्यांना बरोबर घेऊ शकला असता. शेवटी बाळासाहेब सगळ्यांना रोज भेटायचे, असं मी जे काय त्यांचा अभ्यास केलेला आहे त्याप्रमाणे ते 11 साडेअकराला जे भेटायला सुरुवात करायचे, तो शेवटचा कार्यकर्ता जाईपर्यंत त्यांना भेटायचे 3 साडेतीन वाजेपर्यंत. हा त्यांचा दिनक्रम राहिलेला होता. त्याच्यामुळे त्यांचा कनेक्ट राहिला. आता तर आमदार खासदारांना सुद्धा भेट मिळत नव्हती. अशी परिस्थिती निर्माण झाली होती की ह्या परिस्थितीला जबाबदार कोण होतं, ह्याचं सगळ्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. उगाच बोलायचं, एक देवाने स्किल दिलेलं असतं म्हणून लोकांची बदनामी करायची, हे चुकीचं आहे. आणि काय काय घडलेलं आहे मी पूर्वीच सांगितलेलं आहे की आता मी तीन पक्षाच्या वतीने बाजू दोन्ही मांडणार आहे. शिवसेना कोणी कमी करण्याचं काम कोणी केलं महाराष्ट्रामध्ये, आणि तसं असेल आणि त्याच व्यक्तींच्या सर्व्हायव्हलचा ज्याला प्रश्न येतो त्याला शिवसेनेने काय भूमिका घेतली पाहिजे, या सगळ्यावर बोलायला लागेल. त्याच्या मध्ये मध्ये छोटे छोटे लोक येतात, काही काही बोलत राहतात, ते बोलतात, त्यांना उत्तर देण्याची सुद्धा त्यांची हे असते, त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी मांडलेल्या गोष्टीमध्ये दम असतो असं मला बिलकुल वाटत नाही. माझ्याबद्दल शरद पवारांना काय बोलायचं असेल तर पवारसाहेब स्वतः बोलू शकतात, नेहमी ते टीव्हीवर येतात. विनायक राऊतनी त्यांची कशाला बाजू मांडली पाहिजे, असं आहे. त्याच्यामुळे काय आहे, विनायक राऊत काय बोलतात हे सध्या त्यांना भीती वाटते की आपण पराभूत होईल, त्याच्यामुळे त्यांचे माझे चांगले संबंध आहे. उगाच कशाला स्वतःच हे बिघडवतात. पराभूत होणं, विजयी होणं हे नेहमी आपल्या नशिबाचा भाग असतो. आणि तुम्हाला निवडून आणताना माझा खूप मोठा रोल होता, दोन्ही इलेक्शनमध्ये होता. तर तो आता काय आपण वेगवेगळे आहोत, त्याच्यामुळे मला काय तुमचा आता पगार हे करता येणार नाही, प्रचार करता येणार नाही, तुमच्या विरुद्धच प्रचार करायला लागणार. शेवटी जनता निर्णय घेईल ना. ज्या खासदाराने काहीच विकास या ज्याचा केला नसेल तर मग त्या खासदाराला ठेवायचं की नाही याचा विचार जनता करेल, मी का करू तो. माझी एवढंच आहे की ज्या वेळेला आपल्याला सत्ता मिळते, आता समजा तुम्हाला सत्ता मिळालेली होती दिल्लीत, तुम्हाला कुठे मुख्यमंत्री, तुम्हाला कुठे मंत्री केलं केंद्रामध्ये? उद्धव साहेबांनी तुम्हाला केंद्रामध्ये मंत्री केलं नाही. ह्याचा अर्थ काय होतो की तुम्हाला निवडून देण्यामध्ये काय जनतेला फार रस असण्याचं कारण नाही, कारण शेवटी सत्तेमध्ये आला तर आपला खासदार मंत्री झाला तर त्या भागाचा विकास होतो. राणेसाहेब मंत्री झाले, त्यांनी अनेक नवीन इथं बांधकामं सुरू केलेली आहेत. त्यांचं जे डिपार्टमेंट आहे उद्योग खात्याचं, त्याच्यामधल्या अनेक योजना त्यांनी आणल्या, अनेक ऑफिसेस सिंधुदुर्गमध्ये आणली. आता हे काय एका वर्षामध्ये सगळं काम होऊ शकत नाही, पण त्यांना जेवढी मुदत मिळाली त्या मुदतीमध्ये जेवढा जिल्ह्याला निधी आणला त्याचे परिणाम हे येत्या वर्ष दोन वर्षामध्ये पुढे दिसणार आहेत. आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेची संधी ज्याला मिळते, आता समजा मी शिक्षण खात्याचा मंत्री आहे तर 3 आपण मोठी शाळा सिंधुदुर्गामध्ये आणलेल्या आहेत, ह्या मंजूर केल्या, त्याचे पैसे मंजूर केले, तर सगळ्या शाळांना इंटरॅक्टिव्ह TVs दिलेले आहेत, त्यांना अनेक सुविधा आपण करून देतोय. हे सगळं तुम्ही जर सत्तेमध्ये असलं तर होऊ शकतं.
नुसतंच बोलत राहण्यामध्ये काय अर्थ आहे? एक गोष्ट अशी आहे की राज्यामध्ये मी पूर्ण वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळे काही वेळ हा आपल्या मतदारसंघाला सुद्धा दिला पाहिजे, आपल्या लोकांना सुद्धा दिला पाहिजे. त्यांनी मला आमदार केलं म्हणून मी मंत्री झालो, मंत्री झालो म्हणून राज्यातल्या सर्वांना न्याय देऊ शकलो, विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकलो. आणि त्या कामाची नोंद ही नुसती महाराष्ट्रामध्ये नाही तर जगाच्या पातळीवर झाली. आणि आपण 3 वर्ल्ड रेकॉर्ड स्थापन केली आणि ती 3 वर्ल्ड रेकॉर्ड he Guinness book of world record जे अत्यंत काटेकोरपणे ज्या ठिकाणी ज्याचं परीक्षण केलं जातं आणि त्यांचे जे प्रतिनिधी लंडनहून आले होते त्यांनी सुद्धा सांगितले की एका वेळेला 3 विश्वविक्रम करणं हा सुद्धा स्वतःमध्ये एक विक्रम आहे. आणि त्याच्यामुळे हे यश हे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं यश आहे, महाराष्ट्रातल्या शिक्षकांचं यश आहे, महाराष्ट्रातल्या पालकांचं यश आहे. फक्त त्यांना प्रेरणा देण्याचं काम हे मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो आणि नवीन इतिहास घडवू शकलो. त्याच्यामुळे माझं मूल्यमापन हे इथल्या स्थानिक खासदारांनी करावं एवढं ते छोटं नाही आहे. ते जागतिक पातळीवर ते मुख्य मूल्यमापन झालेलं आहे, पण आपल्याला अजून पुढे जायचं आहे. आपल्याला मुलांना महावाचनाची एक नवीन संस्कृती महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची आहे, पुढची पिढी आपल्याला महाराष्ट्राची घडवायची आहे. आणि त्या दृष्टीने जूनपासून जे उपक्रम सुरू होतील त्यांनी तुम्हाला दिसेल की आपण एका वेगळ्या दिशेने महाराष्ट्र जातोय. आपली पुढची पिढी भारतावर आणि जगावर प्रेमाने राज्य करेल एवढं त्यांना सक्षम बनवलं जाईल.